नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक साईजमध्ये कटोरीला शेप देण्याची म्हणजे मूळ कटोरीला सुद्धा कसा आकार द्यायचा जेणेकरून कटोरीचा आकार जो आहे तो परफेक्ट येईल आणि त्यानुसारच म्हणजेच मूळ कटोरीनुसार जी वाढीव कटोरी काढतो त्यासुद्धा कटोरीला परफेक्ट आकार यायला हवा. त्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. म्हणजे काय, कोणाकोणाची कटोरी पहा पसरट होते, कोणाची अशी आतमध्ये ओढल्यासारखी होते, तर ते होऊ नये म्हणून आपण आकार कसा द्यायचा हे आज परफेक्ट असं पाहणार आहे. तर मी बत्तीस साईजचं आज मी तुम्हाला कटिंग दाखवत आहे. मूळ कटोरी मोठी असो किंवा छोटी, जर साईज मोठी असेल तर कटोरी मोठी असते, तर तुम्ही कोण कशा पद्धतीने तुम्ही आकार द्यायचा आहे हे मी तुम्हाला पुढे सर्व माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला आपण कटिंग करायला सुरुवात करूया. तर या इथे बत्तीसचा ब्लाऊज आहे, साडेबारा इंच ब्लाऊजची उंची आहे, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडेतेरा इंचावरती मी या इथे उंची घेणार आहे. या इथे तुमची उंची तेरा इंचसुद्धा असू शकते, मग तुम्ही यामध्ये एक इंच प्लस करून चौदा इंचावरती पेपर कट करायचा. आता या इथे मी आधीच पहा उंचीचं मार्किंग करून साडेतेरा इंचावरती मी पेपर जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि हवं असेल तर तुम्ही रुंदीसुद्धा कट करून घेऊ शकता. म्हणजे पहा चौथा भाग प्लस दीड इंच म्हणजे असं साडेनऊ इंचावरती तुम्ही मार्किंग करा. मी तुम्हाला दाखवते. जर दोन इंच मार्जिन घेत असाल तर दहा इंचावरती मार्किंग करून तुम्ही कट करा, जेणेकरून आपल्याला कटिंग करताना सोपं जावं यासाठी हे मी फक्त सांगते. पहा असं साडेनऊ इंचावरती मी आधी मार्किंग करून घेतलं आणि एक बॉक्स असा तयार करून घेतलेला आहे. पहा नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांना अवघड पडतं पेपर कटिंग, डायरेक्ट मोठा पेपर असलं की कट करायला. त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही पहा एक असा चौकोन तयार करून घ्यायचा मापाचा, उंची आणि रुंदी. म्हणजे इथे मी आठ इंच चेस्ट तर त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करून साडेनऊ इंचावरती पहा असा पेपर कट केलेला आहे आणि असा उंची प्लस एक इंच साडेतेरा इंचावरती कट केलेला आहे. इथे तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी डबल सांगितलं. आता शोल्डर पाच इंच घ्यायचं, बत्तीस साईज आहे तर इथे शोल्डर आपण पाच इंचच घ्यायचं आहे.
अजून एकदा मी पाच इंचावरती मार्किंग केलं. हे डबल मार्किंग का करायचं, जी आपण मुंड्याची लाईन ओढतो ती तिरकी होऊ नये म्हणून आपण या पद्धतीने दोन पॉईंट दिले. आता मी शोल्डर झाल्यानंतर मुंडा घेणार आहे साडेपाच इंच. आता ही मुंडा खोली आहे पहा, साडेपाच इंच घ्यायची बत्तीसमध्ये आणि इथून एक सरळ लाईन ओढून घ्यायची. ओढल्यानंतर छातीचा चौथा भाग आठ, बत्तीसचा चौथा भाग करायचा तर येतो आठ इंच. आणि त्याच्या पुढे पहा मी हे दीड इंच मार्जिन ठेवलेलं बरोबर आलं. सव्वीस कंबर आहे तर पहा साडेसहा चौथा भाग येतो आणि त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी मिक्स केलं तर साडेसात इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे पुढे दीड इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे पहा छाती कमरेचा चौथा भाग साडेसहा प्लस एक इंच टक्स आणि प्लस आपण दीड इंच हे मार्जिन घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या. पाठीमागील मुंड्याला मी सव्वा इंचावरती पहा या पद्धतीने आकार देते आणि पुढील मुंड्याला पाऊण इंचावरती इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं. हा पॉईंट फक्त आकार देण्यासाठी, इथे जो फुगा येतो तो येऊ नये म्हणून पहा या पद्धतीने असं आतमध्ये घ्यायचं, याने आकार खूप छान असा येतो. इथे अर्धा इंच डाऊन करायचं. जर वाटलं आपल्याला की आतून थोडा आकार घ्यावा लागतोय तरी सुद्धा आपण घेऊ शकतो, पण एक पॉईंट दिल्यामुळं काय होतं, आकार जो आहे तो खूप छान असा येतो. आता ही मुंडा खोली जी आहे पहा याचा मध्य करायचा आणि पहा इथून सर्वात पहिल्यांदा स्ट्रेटमध्ये यायचं. स्ट्रेट आल्यानंतर या पद्धतीने हा जो आकार आहे तो पहा एकदम छान असा बरोबर पॉईंट टू पॉईंट मिळालेला आहे. हा झाला पाठीमागचा. पुढचा आकार देण्यासाठी एक पाव इंच असं आतमध्ये या, जास्त आतमध्ये येऊ नका, नाहीतर इथे जो पुढचा भाग आहे तो काय होईल, ओढल्यासारखा होईल. आणि इथून पहा हा झाला पुढील मुंड्याचा आकार. या पद्धतीने आकार द्यायची, अगदी सोपी पद्धत आहे आकार देण्याची. हे झाले आपले मुंड्याचे आकार. आता गळा रुंदी, गळा रुंदी दोनच इंच घ्यायची. साडेपाचचा गळा आहे, सहा इंचावरती मी मार्किंग केलं. इथे खालच्या साईडला अडीच इंच घेऊन आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा.
आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा, एकदम सुंदर असा आकार द्यायचा. आता गळ्याचा आकार झाल्यानंतर क्रॉस पट्टी अडीच इंच, इकडूनही अडीच इंच, क्रॉस पट्टीची एक लाईन ओढून घेतली आणि इथून वरती पाऊण इंच घ्यायचं. तुम्ही एक इंच सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो मी पाऊण इंच घेते. पहा याने काय होतं, क्रॉस पट्टीला आकार एकदम छान असा येतो. असा आणून मिळवायचा. पहा क्रॉस पट्टीचा आकार एकदम छान असा आला. आता इथे कटोरीला शेप द्यायचा आहे. आपण मूळ कटोरीचा सुद्धा शेप आपल्याला एकदम छान असं येणं गरजेचं आहे. त्यावरूनच आपली वाढीव कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी निघणार आहे, एकदम सुंदर अशी निघणार आहे. तर त्यासाठी कसा आकार द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. आता बत्तीसमध्ये आपण कटोरी किती काढतो, पाच. तर असंच अजून एकदा पहा पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथून ही जी लाईन आहे ती सरळ ओढायची. ही लाईन ओढल्यामुळं आकार पहा एकदम छान असा येतो, जास्त असं बाहेर सुद्धा जात नाही. गळ्याजवळ एक इंच वरती जावा आणि इथून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची अशी. ही ट्रिक वापरा, पहा कटोरीला आकार जो आहे तो एकदम सुंदर असा येतो. आणि इथून पहा फक्त असा आकार द्यायचा. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कटोरीला आकार किती सुंदर असा आलेला आहे. ही रेष जेव्हा आपण देत नाही तेव्हा पहा काही असे देतात मग आकार, तर इथला भाग जो आहे तो कमी राहतो. या पद्धतीने आकार द्या. दिसताना सुद्धा पहा किती सुंदर अशी कटोरी दिसते, या इथे पाहू शकता. तर ही झाली आपली पाच इंचाची. तर याच पद्धतीने मोठी कटोरी सुद्धा असली तरी, समजा मोठ्या साईजमध्ये इथे सहा इंचाची कटोरी असली तर इथून तुम्ही सहा इंचावरती मार्किंग करा. इथे शोल्डर जास्त असल्या, इथं साईज मोठी असली की शोल्डरसुद्धा जास्त येणार आहे. सहा इंचावरती मार्किंग करायचं, अजून एकदा सहा इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं, जसं आपण पाच इंचावरती केलं तसंच सहा सहा आणि एक लाईन ओढून घ्यायची. ही जशी आपण लाईन ओढली या पद्धतीने एक लाईन ओढायची आणि सेम असंच मेथड वापरायची आहे. कटोरीला आकार द्यायचा आहे, एकदम सुंदर असा आकार येतो पहा. आणि हे मी तुम्हाला इथे दाखवलेलंच आहे, तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करू शकता. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता हा जो आकार आपण खाली डाऊन केलेला आहे तिथूनच कट करायचं. आता आपण बॅक पार्ट कट करणार नाही, आपण कटोरीचा शेप द्यायचा शिकत आहोत. तर त्यासाठी मी पहा फ्रंटचंच कटिंग करून घेते.
क्रॉसपट्टीला तुम्ही या पद्धतीनेच आकार द्या. पहा सुंदर असा आकार येतो क्रॉसपट्टीला. इथे ही क्रॉसपट्टी आहे, ही उंचीमध्ये अर्धा इंचाने वाढवायची, मी नेहमी सांगत असते. कपड्यावरती तुम्ही ही वाढवा अर्धा इंचाने. आणि या इथे ही मूळ कटोरी तुम्ही पहा एकदम सुंदर अशी आहे. तर हा जो आकार आहे मूळ कटोरीचा तोच आकार आपला वाढीव कटोरीला सुद्धा आला पाहिजे. तर त्यासाठी कटिंग कसं करायचं हे पाहूया. तर इथे पहा मी एक सेपरेट असा चौकोन पेपर कट करून घेतलेला आहे. आता या इथे ही कटोरी जी आहे ती पहा अशी ठेवायची आणि आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. सर्वच साईजमध्ये ही मेथड वापरा, एकदम सुंदर असा आकार येतो पहा. आता ही आपण आहे अशी ड्रॉ केली. इथे वरती अर्धा इंच वाढवायची, इथे पाव इंच वाढवायची. बत्तीस साईजची आहे म्हणून मी सव्वा सव्वा इंचाने ही कटोरी जी आहे ती वाढवणार आहे. तुम्हाला जर जास्त पफ हवा असेल तर तुम्ही या इथे अशी दीड इंचाने सुद्धा वाढवू शकता. तर पहा सव्वा इंच आणि इथे सुद्धा मी सव्वा इंच घेतलं. दोन्ही साईडने आपण सव्वा सव्वा इंचाने कटोरी वाढवायची आहे. बत्तीस साईज आहे, लहान आहे, त्यामुळे आपण सव्वा सव्वा इंच वाढवलं. छत्तीसमध्ये दीडने वाढवा, अडतीसमध्ये सुद्धा दीडने वाढवा, चाळीसमध्ये पावणे दोन इंच आणि पुढे याच्या सगळे पावणे दोन इंचाने वाढवायची आहे. आता इथे आपण आकार देण्याची ट्रिक पाहणार आहे. इथे अर्धा इंच घेतलेला आहे. तर पहा असे एक तीन ते चार भाग तयार करायचे कटोरीचे इथे, आणि इथून अर्धा इंच परत पाऊण इंच, म्हणजे पाव पाव इंच वाढवत जायचं. इथे अर्धा, इथे अर्धा, इथे पाऊण, इथून एक इंच घेतलं आणि इथे मात्र सव्वा इंच घ्यायचं. आणि दी इथे जर आपण दीड इंच वाढवलेलं असेल तर इथे आपोआप दीड इंच असतं, तर सव्वा इंच झालं. आता हे जे पॉईंट आहेत ते फक्त या पद्धतीने असे जोडायचे. तर पहा हा जो मूळ कटोरीचा आकार आहे याच पद्धतीने वाढीव कटोरीचा सुद्धा आकार आकार जो आहे तो तयार झाला.
आता हे जे काही वाढवलेलं आहे त्याचं मध्य करूया आणि इथून सुद्धा सव्वा इंचाने वाढवायची. इकडे इकडे सव्वा इंचाने वाढवले तर इथे सुद्धा सव्वा इंचानेच वाढवायची. इकडे आणि इकडे दीड इंचाने वाढवली असती तुम्ही तर तिथे सुद्धा दीड इंचानेच वाढवावी लागली असती. इथे अर्धा इंच वरती जायचं, इथे पाव इंच वरती जायचं आणि हे जे आकार आहेत ते जोडून घ्यायचे. आता ही वाढीव केलेली जी कटोरी आहे ती बरोबर आहे की नाही हे कसं चेक करायचं, हा जो आपला साईड पार्ट असतो पहा तो असा ठेवायचा. मी नेहमी सांगत असते तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते. आता हा साईड पार्टचा पहा इथे इथे असा हा पॉईंट आलेला आहे साईड पार्टचा पहा इथे. तर इथून जी ही वाढीव कटोरी आहे इथे उंचीला पाऊण इंच फक्त एक्स्ट्रा पाहिजे म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय, तर ती आहे का हे चेक करूया. तर पहा बरोबर इथे पाऊण इंच आपली ही जी कटोरी आहे ती एक्स्ट्रा आहे. आपण इथे वरती अर्धा इंच घेतलं की काय होतं, बरोबर पाऊण इंचच कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा राहते, त्यामुळे कटोरी कमी अथवा जास्त अजिबात होत नाही, परत कट करावी सुद्धा आपल्याला लागत नाही. आता अशा पद्धतीने मी तुम्हाला कटोरीला परफेक्ट शेप देण्याची सोपी पद्धत सांगितलेली आहे. लहान साईज असो किंवा मोठी साईज असो यामध्ये तुम्ही या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. आता असा सेंटर करायचा पहा या पद्धतीने आणि रुंदी घ्यायची आहे सव्वा इंच आणि उंचीला टक्स घ्यायचा आहे अडीच इंच. आणि पहा या पद्धतीने बत्तीस साईजची जी कटोरी आहे ती एकदम परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.